नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एस्ट्रो विजन मराठी या आपल्या सर्वांच्या लाडक्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मी हार्दिक स्वागत करते. पुढे जाण्याआधी सर्वांनाच माझी एक प्रेमाची रिक्वेस्ट, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमंडळींनासुद्धा सहभागी करून घ्या आणि माझ्या एस्ट्रो विजन मराठी या चॅनलचे सभासद व्हा, माझ्या मित्रपरिवारामध्ये सामील व्हा. जसं तुम्ही थंबनेलवर आज वाचलं असेल की आजचा प्रश्न जो आहे तो मला पाठवलेला आहे राजानंद परब यांनी. राजानंद परब हे मूळचे रत्नागिरी इथले आहेत आणि ते सरकारी ऑफिसर आहेत आणि त्यांचे ट्रान्सफर होत असते सतत. त्यांचा जो परिवार आहे तो पुण्यामध्ये सध्या स्थायिक आहे आणि त्यांचं घर म्हणजे ॲक्च्युली त्यांचा प्रश्न असा आहे की त्यांची जवळजवळ 4 घरं आहेत, स्वतःची घरं आहेत, पण तिथे राहण्याचा योगच येत नाही किंवा त्यांना घराचं सुख मिळालं नाही किंवा मिळत नाही. तर हा एक वेगळा प्रश्न आहे जो मी घेते आहे. तर मित्रांनो, फार इंटरेस्टिंग आजचा विषय आहे आणि आजची कुंडली आहे. तर तुम्ही नक्की बघा की असंही होतं. बघा, ह्या व्यक्तीची 4-5 घरं आहेत स्वतःची, पण त्यांना राहायचं सुख मिळत नाही आहे. तर असंही असतं आयुष्य. तर असं कशामुळे आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत. तर सदानंद परबजी, खूप खूप धन्यवाद, तुम्ही मला मेलवरनं कॉन्टॅक्ट केलं आणि तुम्ही मला तुमचा दुःख किंवा तुमचा प्रश्न तुम्ही मला शेअर केला आणि त्याच्यावर मी प्रकाश टाकते आहे, मी बोलते आहे. तर तुम्हाला कारण कळेल की असं का आहे तुमच्या पत्रिकेमध्ये. तर मित्रांनो, इंटरेस्टिंग आहे आणि मी काही दिवसांपूर्वी घराचे योग पण घेतले होते, स्वतःच्या घराचा योग. तर माझी रिक्वेस्ट आहे सर्वांना की तुम्ही ती सिरीज जाऊन पाहावी, त्याच्यामध्ये पण खूप इंटरेस्टिंग एपिसोड केलेले आहेत मी आणि अशाच पत्रिका सोडून दाखवलेल्या आहेत. जर कुणाला ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करायचा असेल आणि ज्योतिषशास्त्राची आवड असेल किंवा एखादी व्यक्ती जर ज्योतिषशास्त्र सध्या शिकत असेल तर ह्या पत्रिका मी कशा प्रकारे सोडवते किंवा याचं एक्सप्लेनेशन कशा प्रकारे मी सांगते आहे हे पण तुम्ही जाऊन निरीक्षण करा, अभ्यासा, तर तुम्हाला पण कळेल की ह्या पत्रिका कशा नक्की सोडवतात, अभ्यासतात. तर तुम्ही घराची जी पूर्ण सिरीज आहे ती पुन्हा एकदा पहा किंवा पाहू शकता, माझ्या चॅनलवरती अवेलेबल आहे. मी पुन्हा एकदा तुम्हाला त्याचे थंबनेल्स दाखवते म्हणजे तुम्हाला आयडिया येईल. आणि नंतर आपण सदानंद परब ह्यांच्या प्रश्नाकडे वळूया. तर जे नवीन लोक आहेत माझ्या चॅनलवर, माझं चॅनल बघतायत किंवा हा एपिसोड बघतायत, हा भाग बघतायत, हा 8वा भाग आहे आणि हा भाग बघतायत, त्यांच्यासाठी नवीन लोकांसाठी मी दाखवते आहे की आपण हे घराचे योग घेतले होते. ज्योतिषशास्त्रातील 15 महत्त्वाचे योग, माझे स्वतःचे घर होऊ शकेल का, ही सिरीज मी घेतली होती. तर हा पहिला भाग आहे, हा दुसरा आहे, तिसरा आहे, चौथा, पाचवा अचानक घराचा योग, सहावा योग एकापेक्षा जास्त घरांचा योग, सातवा योग पत्नी करून गृहलाभ, आठवा योग काय होता, दृष्ट लागण्याजोगे घर, नववा योग विवाहातून मिळणारे फायदे, हुंडा म्हणून घर कधी मिळते. नंतर 10व्या भागामध्ये कर्ज घेऊन घराचा योग, 11व्यामध्ये घराचे निरनिराळे योग, स्वतःच्या घरासोबत वाहन सुखही कसं मिळते, आपल्याच भावंडांच्या घरी राहण्याचा योग कधी येतो, 12वा भाग. नंतर उच्चीचा शनी आणि गृहसौख्य, 13वा भाग. 14वा भाग मिथुन राशीत राहूचे वरदान, रहस्यमयी राहू आणि घराचा योग आणि गूढ आध्यात्मिक ग्रह केतू आणि घराचा योग, हा भाग 15वा. तर अशा प्रकारे मी घराचे योग घेतलेले आहेत. तर मित्रांनो, जर तुम्हाला इंटरेस्ट वाटत असेल तर हे जाऊन योग तुम्ही नक्की बघा. हे सगळे मस्त एपिसोड आहेत, फार रंजक एपिसोड आहेत. आणि जर तुम्ही ज्योतिषशास्त्र शिकत असाल किंवा ज्योतिषशास्त्रामध्ये जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर तुमच्यासाठी ही पर्वणी आहे. तर पुढे जाऊया. तर आजचे जे आपले प्रश्नकर्ते आहेत ते आहेत सदानंद परब. सध्या ते रत्नागिरीमध्ये पोस्टिंगला आहेत, सरकारी ऑफिसर आहेत. मुंबई, पुणे, ठाणे आणि रत्नागिरी इथे त्यांची घरं आहे. त्यांचा प्रश्न आहे की त्यांची 4-4 घरं असून स्वतःची घरं असूनसुद्धा त्यांना राहण्याचे सुख मिळत नाही किंवा घरामध्ये राहायचा योग त्यांना येत नाही. ते 8 दिवस असे घरी येतात आणि 8 दिवसामध्ये त्यांना परत जावं लागतं. तर असं आहे. तर बायका मुलांपासून ते दूर असतात.
तर घराचं सुख त्यांना मिळत नाही. फक्त त्यांनी जेव्हा मी त्यांना कॉन्टॅक्ट केला तेव्हा त्यांच्याकडून मला एवढंच कळलं की त्यांचा जो शाळेचा कालखंड होता, म्हणजे जेव्हा त्यांनी शाळेचं प्राथमिक शिक्षण आणि माध्यमिक शिक्षण पूर्ण केलं तोपर्यंत ते घरात होते आणि नंतर ते जे बाहेर पडले आहेत शिक्षणासाठी, उच्च शिक्षणासाठी ते मुंबईमध्ये आले. त्यांना त्यांच्या वडिलांनी त्यांच्या काकांकडे पाठवलं. तेव्हापासून त्यांचा घराचा आणि त्यांचा जो संबंध होता तो जवळजवळ सुटला. नंतर त्यांचं लग्न झालं, काही दिवस ते होते. नंतर असंच त्यांची ट्रान्सफर होत राहिली, नोकरी करता इकडे तिकडे, आणि अजूनही तेच चालू आहे. तर त्यांनी जी मला त्यांची माहिती पाठवली आहे, बर्थडेट, लोकेशन आणि टायमिंग, त्याप्रमाणे त्यांची ही पत्रिका निघते. बघा, चौथा घर हे घरासाठी प्रसिद्ध आहे. घराचं सुख जे आपण बघतो ते चौथ्या घरातून बघतो. हे तुम्हाला स्पष्ट झालं असेल. जेव्हा मी स्वतःच्या घराचे योग घेतले तेव्हा मी हे प्रत्येक जवळजवळ भागामध्ये सांगितले आहे की चौथं घर हे कशाशी संबंधित असते. तर चौथं घर हे प्रॉपर्टी, घर, जमीन, जुमला, आई, प्राथमिक शिक्षण, छोटे प्रवास या गोष्टींसाठी असते. तर बघा, गुरु पडला आहे ह्यांच्या चौथ्या घरामध्ये. हा चौथ्या घरातला गुरु दाखवतो की हे मुळापासूनच म्हणजे श्रीमंत आहेत किंवा मुळापासूनच यांची परिस्थिती चांगली आहे. तर आणि ह्यांच्या या चौथ्या घरामध्ये वृषभ रास आहे. वृषभ राशीचा मालिक शुक्र आहे. शुक्र हा जो पडला आहे तो ह्या आयस्थानात पडला आहे. हे 11वं स्थान आहे, हे आयस्थान आहे आणि हे व्ययस्थान आहे. आय म्हणजे सर्व प्रकारचे फायदे. पण इथे काय झालंय की इथे नवव्या घरामध्ये नवव्या राशीमध्ये शुक्र पडलाय. तर नववी रास धनु, ते ही शत्रू रास आहे. तर शुक्र आणि हा जो मालक आहे म्हणजे नववी रास जी आहे धनु, धनु राशीचा मालक गुरु, गुरु आणि शुक्र ह्यांचा वैर आहे. हे एकमेकांचे शत्रुग्रह आहेत. तर त्यामुळे काय आहे की घरं झाली, अनेक घरं आहे असूनसुद्धा त्यांना स्वतःच्या घराचं सुख मिळत नाही. त्यांना इकडे तिकडे त्यांची ट्रान्सफर होत असते आणि त्यांना त्यांच्या घरामध्ये राहताच येत नाही. दुसरं, की जमीन जुमला प्रॉपर्टी ह्या गोष्टीचा मालक मी सांगितलेलं मित्रांनो की जमीन जुमला प्रॉपर्टी ह्या गोष्टींचा मालक जो आहे तो मंगळ असतो. मंगळावरनं व्यक्तीच्या आयुष्यामधला जमीन जुमला प्रॉपर्टी घर ह्या गोष्टी पाहतात. तर मंगळ जो आहे तो ह्या पत्रिकेमध्ये तुम्हाला व्ययस्थानात दिसत असेल. हे व्ययस्थान आहे. आय म्हणजे सर्व काही येते, सर्व काही आपल्याला फायदे होतात, पण ह्या पत्रिकेमध्ये हा पर्टिक्युलर शुक्र शत्रू राशीत पडल्यामुळे इथे घराचे सुख नाही आहे. त्याशिवाय मंगळ व्ययस्थानात गेला. व्ययस्थान हे सगळं घालवते आपल्या आयुष्यामधले सर्व तोटे, नंतर आपल्याला होणारे नुकसान हे सर्व व्ययस्थानापासून बघता, व्ययस्थानामधून बघतात. आपल्याला होणारे सर्व प्रकारचे फायदे, आयुष्यामध्ये जितके पण फायदे होतात ते ह्या आयस्थानावरून बघतात आणि आपल्याला होणारे सर्व तोटे नुकसान हे व्ययस्थानामधून 12व्या स्थानावरून पाहिले जाते. तर तो मंगळ जो आहे ह्यांच्या पत्रिकेतला तो नेमका हा व्ययस्थानात पडलेला आहे. तर त्यामुळे काय झालं आहे की घरापासून दूर हा नेहमीच ठेवणार ह्यांना. तर अनफॉर्च्युनेटली सदानंदजी, मी तुम्हाला सांगू इच्छिते की तुमची ही मूळ पत्रिका आहे, तुमची ही मूळ पत्रिका आहे आणि या पत्रिकेमध्ये हा जो मंगळ आहे व्ययात पडलेला आहे. तर हा मंगळ तुम्हाला घरापासून राहण्याचं सुख देत नाही आहे आणि हा शुक्र घरामध्ये तुम्हाला घराचं सुख देत नाही आहे. तुम्हाला घरापासून हे दोन्ही ग्रह दूर ठेवता आहेत. तर कदाचित तुम्ही रिटायर्ड झाल्यानंतर असे योग येतील, तुम्हाला घरात राहण्याचे योग येतील. तर मी तुम्हाला शुभेच्छा देते. पुढे काय होईल ते अर्थातच मी सांगू शकत नाही, पण आत्ताची जी पोझिशन आहे किंवा ही त्यांची मूळ पत्रिका आहे याच्यावरून मी एवढंच सांगू शकते की असं का होते आहे किंवा ह्यांच्या आयुष्यामध्ये असं का आहे. तर ह्यांचा मंगळ जो आहे व्ययात आहे आणि ह्यांचा जो चौथ्या घरात जो शुक्र पडला आहे, इथे वृषभ रास आहे आणि वृषभ राशीचा मालक जो आहे शुक्र आहे तो या शत्रू राशीत गेलेला आहे. खरं तर हे फायद्याचं स्थान आहे, पण इथे जी रास पडली आहे धनु, धनुचा मालक असतो गुरु आणि गुरु आणि शुक्र यांचे वैर आहे. तुम्ही कोष्टक पहा, मी तुम्हाला कोष्टक दिलेले आहे. शत्रू आणि मित्रग्रहांचं कोष्टक बघा, माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे मित्रांनो. तसंच उच्च राशी नीच राशी यांचा कोष्टकसुद्धा उपलब्ध आहे. जर तुम्हाला मंगळावरचा एपिसोड बघायचा आहे तो पण तुम्ही बघू शकता. मंगळावर मी एक एपिसोड केलेला आहे. वराहमिहिर ज्योतिषशास्त्राची ओळख ही जी सिरीज आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला मंगळावरचं एक्सप्लेनेशन मिळेल. मंगळ हा ग्रह काय आहे, मंगळावरून आपण काय काय बघतो, हे सर्व त्या एपिसोडमध्ये मी घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आज छोटीशी पत्रिका होती जी मी घेतली. जर तुमचे पण प्रश्न असतील तर कृपया मला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो email id आहे त्याच्यावर तुम्ही मला तुमचं बर्थडे टायमिंग आणि लोकेशन पाठवा. जर शक्य नसेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा तुमचा प्रश्न आणि तुमचा प्रश्न किंवा तुमचा नंबर, आणि दुसऱ्या दिवशी तो मी सांगितल्याप्रमाणे डिलीट करा, कारण सिक्युरिटीसाठी मी रोज रात्री माझे यूट्यूब चॅनल चेक करते आणि कोणाचे मेसेज असतील तर ते त्याची नोंद करून घेते. तर मी तुम्हाला सांगत होते की माझ्या चॅनलवर जे आहे ते 100पेक्षा जास्त माहिती स्वरूपात व्हिडिओ अवेलेबल आहे. तर तुम्हाला माझ्या चॅनलवरून ज्योतिषशास्त्रच नव्हे तर वास्तुशास्त्र, हस्तरेखाशास्त्र, फेंगशुईचे पण व्हिडिओ अवेलेबल आहेत. तर तुम्ही माझं चॅनल नक्की पहा, माझ्या चॅनलचे सभासद व्हा, माझ्याबरोबर राहा. मी नवीन नवीन माहिती तुमच्यासाठी घेऊन येत असते आणि या रंजक आणि इंटरेस्टिंग अशा सिरीज चाललेल्या आहेत. मी एकापेक्षा एक फारच सुंदर सिरीज घेतलेल्या आहेत. तर पुढच्या प्रश्न घेऊन मी लवकरच तुम्हाला भेटेन. तोपर्यंत सर्वांना नमस्कार आणि सर्वांचे आभार. धन्यवाद.